राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या निधनानंतर त्यांना महाराष्ट्रामध्ये सगळीकडे श्रद्धांजलीपर कार्यक्रम सुरू आहेत. यामध्येच प्रथमेश ठाकरे व त्यांच्या मित्रमंडळांनी प्रथमेश ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कुठलाही जल्लोष न करता, थाटामाटात वाढदिवस साजरा न करता, एक महाराष्ट्राचा आपला नेता ज्याने आपल्या रक्ताचं पाणी करत व आखरी श्वासापर्यंत महाराष्ट्राच्या विकासासाठी आपलं शरीर झटवलं, अशा नेत्यांसाठी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेत दादांना एक आगळी वेगळी श्रद्धांजली अर्पित केली आहे. परतवाडा येथील मेलघाट ब्लड बँक येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या फोटोला श्रद्धांजली वाहून रक्तदानाचा कार्यक्रम पार पडला. प्रथमेश ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाला प्रामुख्याने निखिल ठाकरे, मदन साखरे, शैलेश रामेकर, कमलेश भागोले, प्रतीक काळे, अंकुश जिचकार, शशिकांत खरड, अभिषेक जावरकर, वैभव वाकोडे, शुभम रहाटे, कुणाल काडे, सूरज चव्हाण, राहुल बाहे, अंकुश काडे, रोशन पाठक, सुमित घोगे व इतर मित्र परिवार उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रथमेश ठाकरे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं जे दुःखद निधन झालं आहे, त्याच्या श्रद्धांजलीनिमित्त आम्ही वाढदिवसाचा मोठेखानी कार्यक्रम न करता एक आमचा सर्व मित्रपरिवार मिळून ज्या नेत्याने महाराष्ट्रासाठी आपला रक्ताचं पाणी करून या महाराष्ट्राचा विकास करण्याची पूर्ण धास्ता घेतली होती आणि अखेरीच्या श्वासापर्यंत ज्या नेत्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी आपलं सगळं बलिदान दिलं आहे, अशा या नेत्याच्या श्रद्धांजली प्रित्यर्थ आम्ही आज वाढदिवस मोठेखानी न करता एक ब्लड डोनेशन कॅम्प करून एक आमचा सर्व मित्रपरिवार मिळून आम्ही एक ब्लड डोनेशनचा कॅम्प ऑर्गनाईज करून आम्ही एक सर्वांनी मिळून इथं ब्लड डोनेशन केलेलं आहे.
आज आमचे मित्र श्री प्रथमेश ठाकरे यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. खरं पाहता आजचा वाढदिवस खूप धूमधडाक्यात करण्याचं नियोजन होतं. वृद्धाश्रमामध्ये जेवणाचा कार्यक्रम तसेच अनेक असे सामाजिक कार्यक्रमाचं आज नियोजन करण्यात आलं होतं. परंतु राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री अजितदादा पवार यांचं दुर्दैवी अपघाती निधन झालं. त्या निधनामुळे हे सर्व कार्यक्रम न करता दादांना रक्तदान करून एक श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम या सर्व मित्रमंडळींनी घेतला. त्यामध्ये मी स्वतः रक्तदान केलं, कारण की दादाचं कार्य या महाराष्ट्रासाठी नव्हे तर या भारतासाठी खूप मोठं कार्य आहे. सकाळी 6 वाजतापासून आपल्या कामाची सुरुवात करणारे नेते महाराष्ट्रातले असे एकमेव नेते होते. त्यांनी जातीपातीचा कधीच विचार केला नाही आणि पहिले कामाला प्राधान्य देऊन त्यांनी या महाराष्ट्राची सेवा केली. असा सेवा करणारा माणूस आपल्यातून हरवलेला आहे, असा माणूस कोणी नाही आणि हीच खरी आदरांजली आपण वाहण्याच्या दृष्टिकोनातून आज या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं.
प्रथमेशचे सगळे मित्रमंडळींनी खूप मोठ्या प्रमाणावर रक्तदान केलं, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि प्रत्येकानं रक्तदान ही काळाची गरज आहे. ज्या वेळेस प्रत्येकाच्या जीवावर बेतते त्यावेळेस रक्तदानाचं महत्त्व कळते, परंतु आज रक्ताची उणीव पाहता प्रत्येकानं आयुष्यातून एकदा तरी रक्तदान केलं पाहिजे. म्हणून मी या तमाम आजच्या बाईकच्या माध्यमातून तमाम तरुण वर्गाला आवाहन करतो की त्यांनी आपल्या जन्मदिनाच्या निमित्ताचं हे साधून रक्तदान केलं पाहिजे. हीच मी सर्वांना कळकळीची विनंती करतो.